हाय फ्रेंड, मी Rupali Bansode. आपलं स्वागत आहे Rupali Bansode या चॅनलमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे, आपण घरबसल्या अर्निंग कसं करू शकतो याबद्दल आहे. तर आपण जे आहे मीशोवरनं ॲफिलेट मार्केटिंगने जे आहे आपण अर्निंग करू शकतो. हा आपल्यासाठी खूप सोपा ऑप्शन आहे. जसं की तुम्ही दुसरं पद्धत बघत असेल, तुम्हाला माहीतच आहे की मीशोवरनं जे आहे आपण रिसेल करून पण आपण अर्निंग करू शकतो. पण रिसेल हा ऑप्शन थोडा ऑड वाटतं मला, तसं की आपण त्यावर आपण मार्जिन टाकतो, त्यानंतर कोणी परचेस करतात, त्याला खूप रिस्क पण असतं. आणि काही काही कस्टमर तर असे असतात की हा मॅडम मी घेतो म्हणतात आणि मग परतच्याला आपला कॉल पण रिसीव करत नाही आणि आपण प्रोडक्ट ऑर्डर करून देतो. तर हे जर आहे आपलं टाळण्यासाठी जे आहे आपण ॲफिलेट मार्केटिंग करू शकता. तर ॲफिलेट मार्केटिंग कशी करायची आहे? तर आपल्याला जे आहे मीशोवर जे आहे ॲफिलेट अकाउंट ओपन करायचं आहे. सर्वात आधी ॲफिलेट अकाउंट ओपन केल्यानंतर त्यावर जे आहे आपल्याला प्रोडक्ट परचेस करायचे असतात. प्रोडक्ट परचेस करून जे ॲफिलेट प्रोडक्ट आहे, तुम्हाला तिथं लिस्ट येतात, ॲफिलेटेड प्रोडक्ट, नॉन अफिलेट. जर तुम्ही अफिलेट प्रोडक्टनी जर परचेस केला आणि त्याच्यावर रील्स बनवून यूट्यूब, इन्स्टाला पोस्ट केला आणि त्याची जी लिंक आहे, त्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला जनरेट करायची आहे ॲफिलेट मार्केटिंगमध्ये जाऊन. ती लिंक तुम्ही जर शेअर केली, त्यावर जर क्लिक करून कोणी तुमचे प्रोडक्ट परचेस केले, तर तुम्हाला जे आहे त्याचं परचेस केलेल्या प्रोडक्टची मार्जिन आपल्याला मिळतं. त्यावर जे आहे आपल्याला ॲफिलेट प्रोडक्टचं जे आहे आपल्याला 10% आणि नॉन अफिलेट प्रोडक्टचं 5% असं आपल्याला कमिशन मिळतं. तर हे तुम्ही घरबसल्या करू शकता. यामध्ये तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे आणि मीशोवरनं आपण जे प्रोडक्ट नेहमी ऑर्डर करतच असतो. तर जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण परत नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ॲफिलेट अकाउंट कसं ओपन करायचं, त्यासाठी मला तुम्ही कमेंट करू शकता. मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. Bye, thank you.